मीठ मिळवून देणारी आपल्या हक्काची, मानाची आणि सन्मानाची स्पर्धा आपण पाहत आहे. आई जननी भवानी माता चषक 2025 पर्व क्रमांक 10 सेमीफायनलचा मुकाबला मैदानाच्या आतमध्ये रंगलेला आहे. पहिलाच बॉल शुभम सकपाळ यांनी हाताळला आणि पहिलाच बॉल डॉट येताना पाहायला मिळतोय. झोळाई कुमटे टीमची आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहताय किशोर जाधव आणि आकाश जाधव. किशोर जाधवने खऱ्या अर्थानं सकाळपासूनच प्रभावित केलेला आहे. डावखुरे हाताचे फलंदाज, मोठमोठे फटके त्याच्या बॅटमधून आलेत. यावेळेला पहा, समोरच्या दिशेला हा फटका खेळलाय, फिल्डर नाहीये, बॉल निघून चाललाय. एक टप्पा घेत सीमारेषेच्या पलीकडे किशोर जाधवच्या बॅटमधून आलाय SEMI FINAL मॅच मधील पहिला चौकार. काय फटका सजवलाय, बॅकफुटला गेले, बॅटच्या मधोमध चेंडूला घेतलं, व्ही शेप मध्ये क्षेत्ररक्षक कोणतेही नव्हतं आणि तिथेच बॉल सीमारेषेच्या बाहेर जाताना पाहायला मिळालाय. पहिल्या बॉलवरती शुभम सकपाळ यांचा जलवा पाहायला मिळाला, परंतु दुसऱ्या बॉलवरती किशोर जाधव यांचा धमाका पाहायला मिळालाय. तोडीस तोड उत्तर मैदानाच्या आतमध्ये दिलं जाईल. बॉल क्रमांक 3 ला होते सुरुवात. ओ, यावेळेला आडव्या बॅटने या बॉलला दिशा दिलेली आहे, बॉल निघून चाललाय. गोशांकित क्षेत्रामध्ये अवघी एकच धाव मिळते या बॉलच्या पाठीमागे. पॉवर प्लेचं पहिलं षटक आहे आणि पॉवर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये धावफलकावरती धाव आहेत. प्रथमतः बॅटिंग करत असताना झोळाई कुमटे या टीमची धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे 5च्या घरामध्ये. 3 बॉलच्या पाठीमागे किशोर जाधव आणि आकाश जाधव ही जोडी मैदानाच्या आतमध्ये अटॅकिंग क्रिकेट खेळताना पाहायला मिळते झोळाई कुमटे टीमसाठी. दोन्ही खेळाडूंकडे अनुभव साजेस आहे. अनेक वर्ष कुमटे गावासाठी या जोडीने मात्र कित्येक काळ क्रिकेट गाजवलंय. अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये. पुढे आले होते, दिशा देण्याचा प्रयत्न, परंतु क्षेत्ररक्षक होते 30 यार्ड सर्कलच्या आतमध्ये कव्हर रिजन मध्ये, परंतु कॅच ड्रॉप होताना पाहायला मिळते. कॅच खूप महत्वाची होती. कॅच होती कोणाची तर अर्थातच किशोर जाधवची, ज्या खेळाडूने मात्र या संपूर्ण स्पर्धेमध्ये बॅटिंग करत असताना मोठमोठे फटके खेळलेले आहेत, त्याच खेळाडूची झेल मात्र इथे ड्रॉप होताना पाहायला मिळते. कॅच पकडणं खूप गरजेचं होतं. कॅच पकडले असते ना तर मी म्हणेन झोळाई कुमटे टीम वरती निश्चितपणे प्रेशर निर्माण झाला असता, परंतु सुदैवाने इथे कॅच ड्रॉप झाले आणि किशोर जाधवला एक जीवनदान मिळालेलं आहे. स्ट्राईक एंडला आता आकाश जाधव, विराट कोहली. चेंडू हवेमध्ये खेळलाय, बॅकअप नाहीये, बॉल टप्पा पडल्यानंतर घोषांकित क्षेत्रामध्ये निघून चाललाय. तिथे मित्र मिळाली जाईल फक्त एकच धाव आणि एका धावेच्या मदतीने धावफलकावरती धावा आहे तब्बल 7 धावा. 5 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. शुभम सकपाळ यांनी मी म्हणेन खूप चांगली गोलंदाजी केली, प्रतिभावंत गोलंदाजी त्यांनी केलेली आहे. सकाळपासूनच या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये पॉवर प्लेचं षटक ते हाताळत आहेत. शेवटचा बॉल आणि शेवटच्या बॉलवरती आकाश जाधव यांचा धूमधडाका पाहायला मिळतोय. बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. आकाश जाधव यांच्या बॅटमधून आलाय एक सनसनीत, दणदणीत आणि खणखणीत चौकार. विराट कोहली या नावाने प्रसिद्ध आहेत संपूर्ण KSK परिसरामध्ये आणि सेमीफायनलच्या मॅचमध्ये आकाश जाधवने देखील आता हात खोललेले आहेत. त्याच्या बॅटमधून चौकार आलाय आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले एकंदरीत 11च्या घरामध्ये. पॉवर प्लेच्या षटकामध्ये खूप चांगली बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये केली जाते. दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून अटॅकिंग क्रिकेट खेळणं सातत्यपूर्वक एक पारितोषिक आलेलं आहे, खास करून पश्चिम जावली परिसरातून जाधव उमरीचे स्टार खेळाडू तुकाराम जाधव यांच्याकडून. राजेश सकपाळ यांनी एखादी कॅच पकडली तर 500 रुपयांचं कॅश प्राईज आहे त्यांच्यासाठी. एक स्टार खेळाडू आहेत पश्चिम जावली परिसरातील जाधव उमरी टीमचे खेळाडू तुकाराम जाधव यांच्याकडून कॅशसाठी पारितोषिक आलेलं आहे राजेश सकपाळ यांना. Thank you so much. आपण लाईव्ह क्रिकेट पाहतायत ते आणि त्यांच्या माध्यमातून हे पारितोषिक त्यांनी लगवलेलं आहे. राजेश सकपाळ यांच्यावरती नितांत प्रेम करणारं व्यक्तिमत्व तुकाराम जाधव यांच्याकडून 500 रुपयांचं कॅश प्राईज लावलेलं आहे. टप्पा पडल्यानंतर बॉल थोडासा खाली राहिला आहे, बॅट वरतून फिरलेली आहे. डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते. ओव्हर क्रमांक 2 ला होते सुरुवात. ओव्हर क्रमांक 2 मध्ये विराजने पहिल्या बॉलवरती 2 धावा खर्च केले, त्यानंतर मात्र डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते. किशोर जाधव आणि आकाश जाधव यांना बांधून ठेवण्याचं काम विराजने केलंय. 13 धावा धावफलकावरती ओव्हर क्रमांक 2 ला सुरुवात होताना पाहायला मिळते. हा बॉल सोडून दिलाय, नजर रोखून ठेवली होती, अवे फ्रॉम the body, यष्ट्यांपासून दूर ठेवला होता हा बॉल. पंचांचा कॉल आहे वाईड बॉल. एक अतिरिक्त धाव धावफलकावरती जोडली जाईल. धावा कशा काय ना, धावा येणं गरजेचं आहे बॅटिंग करणाऱ्या टीमसाठी. धावा आल्या तर निश्चितपणे फायटिंग स्कोर उभा राहू शकतो. या बॉलला उचललाय, half tracker ball, short term pull करण्याचा प्रयत्न, फिल्डर आहेत त्याखाली, डाऊन the ball आले. आणखीन एका विकेटचं पतन होत असताना महत्वाचा गडी बाद होताना पाहायला मिळतोय. किशोर जाधव देखील माघारी परतलेत महत्वाच्या मॅच मध्ये आणि सेमी फायनलच्या मॅच मध्ये ZOLAI KUMTHE टीमला दुसरा धक्का लागलाय. Kishor Jadhav back to the pavilion, परतीच्या दिशेला तंबूच्या आसऱ्याला येताना पाहायला मिळतोय. पहा, आतापर्यंत 2 गडी बाद झाले, 14 या अंकावरती किशोर जाधव देखील बाद झालाय. पहिला गडी कोसळलाय. मी म्हणेन आघाडीला आलेली जोडी मात्र फोडण्यामध्ये विराजला आता यश मिळालेलं आहे. विराज ओव्हर क्रमांक 2 मध्ये आले. 3 बॉलच्या पाठीमागे 3 धावा त्यांनी खर्च करत असताना चांगली गोलंदाजी केलेली आहे.
खरं तर विराजने पाठीमागच्या मॅचमध्ये देखील खूप चांगली गोलंदाजी केली होती. मासूम चेहरा आणि घाव घेरा असं म्हटलं जातं, त्याच पद्धतीने मात्र घाव घालायला आता सुरुवात केली विराजने. जबरदस्त बॉलिंग केली जाते. नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये श्री जाधव आलेला आहे. एक ऑलराऊंडर अष्टपैलू खेळाडू झोळाई कुमठे टीमचा सातत्याने आपल्याला पाहायला मिळत आहोत. अनेक वर्षाचा अनुभव त्याच्या गाठीशी आहे, परंतु या मॅचमध्ये त्यांना चांगली बॅटिंग करावी लागेल. वेगवान बॉल, आखूड टप्प्याचा बॉल होता, लॉब करण्याचा प्रयत्न फसलाय. फलंदाजाला पूर्णपणे बीट केलं या बॉलने आणि विकेट किपर सिद्धेश सकपाळच्या हातामध्ये हा बॉल विसवलाय. डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते. 14 धावा धावफलकावरती आहेत. स्ट्राईक एंडला आकाश जाधवला यावं लागेल. मोठ्या फटक्यांची उधळण करायची असेल तर आकाश जाधव यांच्याकडे ती क्षमता आहे आणि स्ट्राईक घेण्यासाठी ते झगडतायत. टप्पा पडल्यानंतर पायावरती येणारा बॉल, त्याला फक्त दिशा दिले. एक धाव कंप्लीट केले, दुसऱ्या धावेसाठी पलटले, 2 धावा देखील पूर्ण केले. तिसऱ्या धावेची जोखीम घेतली जाईल का? नाही घेतली जाणार, कारण त्यांना माहीत आहे की अजूनही बॉल शिल्लक आहेत जास्त, आम्हाला विकेट देखील टिकवायचे आहे आणि धावा देखील बनवायचे आहेत. 16 धावा धावफलकावरती एका गाडीच्या मोबदल्यामध्ये आकाश जाधवने 2 बॉलच्या पाठीमागे 5 बनवलेत आणि श्री जाधवने 2 बॉलच्या पाठीमागे 2 बनवलेले आहेत. एकंदरीत 16 धावा धावफलकावरती. सेमीफायनलचा थरार, एका बाजूला झोळाई कुमठे, त्याच्या विरुद्ध अहिर NKC. तुम्ही स्क्रीनवरती अगदी ड्रोन कॅमेऱ्याच्या साहाय्याने पाहू शकाल. आमचं मुख्य व्यासपीठ अगदी खांबील चोरगे गावातील अनेक ग्रामस्थ तुम्हाला पाहायला मिळतात. या स्पर्धेचे मुख्य आयोजक अरुणभाई कदम देखील पाहायला मिळत आहेत. हे संपूर्ण आमचं मुख्य व्यासपीठ देखील दाखवलं जातं. ही संपूर्ण स्पर्धा तुम्ही पाहू शकताय. गावदेवी मैदान कोपरी गाव या ठिकाणी आयोजित केलेले आहे आणि खूप चांगलं लाईव्ह प्रेक्षेपण आता 22 या टेनिस क्रिकेट लाईव्ह वाहिनीच्या माध्यमातून दाखवलं जात आहे. हा बॉल सोडून दिलाय. डावी यष्टीच्या बाहेरचा बॉल, पंचांचा कॉल आहे, वाईड बॉल, एक अतिरिक्त धाव धावफलकावरती जोडली जाते. क्रिकेटची पंढरी म्हणून नवी मुंबई शहर ओळखलं जातं आणि नवी मुंबई शहरामधील हे अगदी कोपरी गाव आणि हा कोपरी गावचा संपूर्ण परिसर तुम्ही पाहू शकाल. मोठमोठ्या बिल्डिंग्स आहेत, त्याचबरोबर अनेकांची रहिवासी मंडळी इथे मोठ्या प्रमाणात राहत असताना ते देखील क्रिकेटचा आनंद घेतात. बिल्डिंगच्या आतमध्ये उभे राहून काही जण या क्रिकेटचा आनंद देखील घेताना पाहायला मिळत आहेत. प्रेक्षक वर्ग देखील आपण पाहू शकाल, क्रिकेटचा आनंद अगदी पाठीमागे बसून देखील घेत आहेत. आणखीन एका विकेटचं पतन होताना पाहायला मिळत आहे. संपूर्ण कोपरी गाव हे ग्राउंड तुम्ही पाहू शकाल. खूप चांगलं ग्राउंडची रणनीती आहे. खरं तर हिरवीगार शाल अगदी संपूर्ण मैदानामध्ये पसरलेली पाहायला मिळते. त्याच्यामध्ये रंगेबेरंगामध्ये अगदी आमचे खेळाडू न्हावून गेलेले पाहायला मिळत आहेत. जबरदस्त लाईव्ह टेलिकास्ट, हा संपूर्ण परिसर, मेन रोड देखील दाखवला जातोय. त्यानंतर मैदानाच्या अवतीभोवती झाडे आहे, त्यानंतर रहिवाशांची घरं देखील पाहायला मिळत आहेत. या सर्व गोष्टी तुम्हाला ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट दाखवल्या जात आहेत.
2 षटकांचा खेळ समाप्त झालाय. धावफलकावरती धावा आहेत 17 धावा. प्रोजेक्ट स्कोरनुसार धावफलकाकडे जर आपण पाहिलं तर 3 षटकांच्या अंती 26 धावांपर्यंत मजूल मारू शकते झोळाई कुमठे. परंतु ओव्हर क्रमांक 3ला होते सुरुवात. गॅपमध्ये चेंडूला पाठवलंय, एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेसाठी पलटतील का? हो, पलटले. धावचीची संधी आणि नॉन स्ट्राईक एंडचा खेळाडू पंपिंग क्रीज पासून खूप दूर होता आणि पहा अगदी विकेटचं पतन होत असताना फलंदाज सूरज देखील बाद होताना पाहायला मिळतोय. सूरज अगदी एक सूरज जर आपण पाहिला तर मावळतीच्या दिशेने वाटचाल करतोय आणि दुसरा सूरज देखील धावचीच्या स्वरूपामध्ये माघारी परतताना पाहायला मिळतोय. 18 धावा धावफलकावरती. मंगेश ओव्हर क्रमांक 3 मध्ये आलेले आहेत आणि तिसऱ्या ओव्हरच्या पहिल्याच बॉलवरती एक धाव देखील मिळाले झोळाई कुमठे टीमला, परंतु एक विकेट्स देखील अहिर NKCC टीमला मिळालेली आहे. 18 वरती 3 अशी परिस्थिती तुम्ही पाहताय. खूप चांगल्या पद्धतीचं क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळतंय. आई जननी भवानी माता चषक 2025 मध्ये या स्पर्धेसाठी लाख मोलाचं सहकार्य ज्या मान्यवरांनी केलंय त्यांचंही मनापासून आभार. आणखीन एका विकेटचं पतन होईल का? हो, विकेटचं सॅक्रिफाईस केलं जाते. आणखीन एक विकेट धावचीतच्या स्वरूपामध्ये माघारी परतताना पाहायला मिळते. त्याचबरोबर मुख्य व्यासपीठावरती ज्यांचं आगमन होत आहे कोपरखैराणे परिसरातील पूर्व नगरसेवक, या स्पर्धेसाठी मोलाचे सहकार्य लाभलेलं आहे शिवसेना उपजिल्हा प्रमुख आदरणीय श्री रवींद्र बाबाजी म्हात्रे साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही आम्ही मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहोत या मुख्य व्यासपीठावरती. दादा आपण आलात, या स्पर्धेची शोभा वाढवलीत, या स्पर्धेला चार चांद लावलेत, त्याबद्दल आम्ही आयोजकांच्या माध्यमातून आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहोत. जाऊया मॅचच्या दिशेने. आणखीन एक मोठा फटका खेळलाय, एक धाव पूर्ण केले आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न. 2 धावा सहजरित्या पूर्ण केलेत आणि 2 धावांच्या मदतीने धावफलकावरती धावा 21 धावा पाहायला मिळत आहेत. शेवटचे 3 चेंडू शिल्लक आहेत अजूनही. शेवटच्या 3 बॉलवरती मोठे फटके येणं गरजेचं आहे. मोठे फटके आले तर फायटिंग स्कोर उभा राहू शकतो. बॅक टू the bowler खेळलाय हा बॉल, क्षेत्ररक्षक आहेत, एका हाताने बॉल अडवलाय, एक धाव कंप्लीट केले. काय घडलं जातंय? दुसऱ्या धावेचा प्रयत्न, धाव पूर्ण होईल का? होस, यशस्वीरित्या 2 धावा इथे पूर्ण केलेत. दिवसा ढवळ्या मी म्हणेन धावा इथे चोरल्या जात आहेत. धावा चोरणं गरजेचं आहे कारण एक एक धाव खूप महत्वाची आहे. प्रतिस्पर्धी संघ गाफील असेल तर तुम्हाला तत्परता दाखवावी लागते. एका धावेने मॅच जिंकली जाते तर एका धावेने मॅच हारली देखील जाते. म्हणून एक एक धाव खूप महत्वाची आहे. पूर्ण आमचं मुख्य व्यासपीठ पाहू शकाल. खऱ्या अर्थानं कोपरखैराणे परिसरातील माजी नगरसेवक शिवसेना उपजिल्हा प्रमुख आदरणीय श्री रवींद्र बाबाजी म्हात्रे साहेब देखील मुख्य व्यासपीठावरती आहेत.
वाईड बॉलचा इशारा तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणखीन एक धाव धावफलकावरती जोडली जाते. शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत. स्ट्राईक एंडला सोपान जाधव. इथे पहा, मोठा फटका खेळण्यासाठी गेले होते, बॅटची लिडिंग एज लागले, विकेट किपरने आपलं काम चोखपणे बजावले. आणखीन एका विकेटचं पतन होत असताना फलंदाज बाद होतोय. धक्का क्रमांक 5 झोळाई कुमठे टीमला लागलेला आहे. पहा, मुख्य व्यासपीठ आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर मुख्य व्यासपीठावरती वाकीगावचे सुपुत्र आदरणीय श्री विकासभाई कदम देखील पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर या स्पर्धेचे मुख्य आयोजक अरुणभाई कदम देखील पाहायला मिळतात आणि संपूर्ण मुख्य व्यासपीठ देखील अगदी तुम्हाला पाहायला मिळते. ही संपूर्ण ग्राउंडची व्यूहरचना तुम्ही पाहू शकाल. मैदानाच्या आतमध्ये खेळाडू खेळत आहेत, त्यांचं चित्र देखील या TV स्क्रीनवरती दाखवलं जात आहे. नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये सोहम आलेले आहेत शेवटचा बॉल खेळण्यासाठी. शेवटचा बॉल हवेमध्ये खेळलाय, कव्हर रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहेत, हाताची ओंजळ केली आणि त्या ओंजळीमध्ये बॉलला अलगद पकडलाय. आणखीन एका विकेटचं पतन होत असताना फलंदाज होतोय बाद आणि एक इनिंगचा खेळ समाप्त झालाय. धावफलकावरती धावा आहे 24 धावा. आता येणारे बॉल 18 आणि 18 बॉलच्या पाठीमागे 25 धावांची आवश्यकता आहे अहिर NKCC टीमला. मॅच मध्ये अहिर NKCC टीमला मात्र लाजवाब कामगिरी केले, कारण बॉलिंग करत असताना बॉलिंग अटॅक त्यांचा खूप चांगला राहिला. पहिलं षटक हाताळलं शुभमने धावा खर्च केल्या होत्या 11 धावा, त्यानंतर त्यांना विकेट मिळाली नव्हती. परंतु विराजने पहा पहिलं एक षटक हाताळलं, त्याने धावा खर्च केल्या 6 महत्वाच्या, 2 गडी त्याने टिपल्या आणि मंगेशने शेवटचं षटक हाताळलं, 7 धावा खर्च करत असताना 2 विकेट्स देखील पाहायला मिळाल्या. हा बॉलिंग अटॅक तुम्ही अहिर NKCCचा पाहिला, परंतु बॅटिंग जर आपण पाहिली ना तर झोळाई कुमठे या टीमची बॅटिंग करत असताना प्रथमतः जोडी आली होती किशोर जाधव, त्याने 7 बॉलच्या पाठीमागे 8 बनवल्या. आकाशने 4 बॉलच्या पाठीमागे 7 बनवले, श्री जाधवने 2 बनवल्या, सूरज राणे लवकर बाद झाले, शून्यही फोडता आलेला नाही त्यांना. रोहित जाधव देखील शून्यावरती बाद झाले, सोपानने चौकार मारला आणि त्यानंतर सोहन आले आणि त्यालाही शून्यावरून बाहेर निघता आलेलं नाहीये. हा बॅटिंगचा लेखाजोखा आपण पाहिलेला आहे. 18 बॉलच्या पाठीमागे आता तब्बल 25 धावांची आवश्यकता अहिर NKCC टीमला. संपूर्ण तुम्ही स्क्रीनवरती झोळाई कुमठे टीम पाहायला मिळते. 18 बॉलच्या पाठीमागे 25 धावांचा कशा प्रकारे बचाव करायचा त्याच्यासाठी टीम मीटिंग आणि टीम मीटिंग घेत असताना मात्र आपल्या कुलदैवताचं देखील नामस्मरण त्यांनी केलंय, कारण फायनलमध्ये जायचं असेल तर 18 बॉलच्या पाठीमागे 25 धावांचा बचाव करावा लागेल झोळाई कुमठे टीमला.
परंतु फायनलमध्ये प्रवेश करायचा असेल अहिर NKCC टीमला तर 18 बॉलच्या पाठीमागे 25 धावा बनवाव्याच लागणार. कोण कोणावरती तुटून पडणार, कोण कोणाचा समाचार घेणार, कोण कोणावरती भारी पडणार आणि कोणता संघ विजय मिळवणार आणि कोणता संघ फायनलमध्ये प्रवेश करून रुळे वैभव रुळे टीम बरोबर दोन हात करणार याची उत्सुकता प्रत्येकालाच लागलेली आहे. परंतु मॅच मध्ये घडतंय काय हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. पूर्वार्ध खेळ समाप्त झालाय. उत्तरार्ध खेळाला होते सुरुवात. पूर्वार्ध खेळामध्ये 25 धावांचं लक्ष झोळाई कुमठे टीमने अहिर NKCC team समोर उभं केलेलं आहे. परंतु आता कशा प्रकारे बॅटिंग केली जाईल अहिर NKCC टीमच्या माध्यमातून हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. मित्रांनो, मॅचला होते सुरुवात. वाटचाल परंपरेची, परंपरा भव्य दिव्य स्पर्धेची, कुंभमेळा क्रिकेटचा संघर्ष बॅट आणि चेंडू फळीचा संघर्षाला होते सुरुवात. 18 बॉलच्या पाठीमागे 25 धावा बनवायच्या आहेत अहिर NKCC टीमला, परंतु 18 बॉलच्या पाठीमागे 25 धावांचा बचाव करायचा आहे झोळाई कुमठे टीमला. चला, वेळ जास्तीचा घेऊ नका. बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये लगोलग दाखल व्हा. वेळ जास्तीचा घेऊ नका मित्रांनो. चला, मैदानाच्या आतमध्ये फिल्डिंग लगोलग सजवून घ्या. झोळाई कुमठे टीम, आपण जास्तीचा वेळ घेऊ नका. बॅट्समन धावत चला. मंगेश प्लीज, आयोजकांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत सूचना दिली जाते की मॅच थोडीशी लवकर खेळा, कारण बरोबर 6 वाजून 15 मिनिटाने अंधार पडतो, त्यामुळेच तुम्ही थोडीशी घाई करा. 18 बॉल 25 धावांची आवश्यकता आहे. स्ट्राईक एंडला फलंदाज सिद्धेश सकपाळ अहिर NKCC टीमचा आणि नॉन स्ट्राईकला मंगेश सकपाळ. गोलंदाजीच्या ट्रॅकवरती गोलंदाज. पहिलाच बॉल पायावरती ठेवलाय. अपील जोरदार केले, परंतु पंचांनी अपील फेटाळलेली आहे. आणि इथे पहा, पहिल्याच बॉलवरती अगदी गोलंदाजाचा जलवा पाहायला मिळालाय. पहिला बॉल डॉट आलाय. श्री जाधव पॉवर प्लेचं पहिलं षटक घेऊन आलेत आणि पहिल्याच बॉलवरती त्यांची धमक आणि चमक पाहायला मिळाले. स्ट्राईक एंडला सिद्धेश सकपाळ आहेत. पहिला बॉल डॉट आलाय. त्यानंतर आता बॉल क्रमांक 2 मध्ये श्री जाधव पुन्हा एकदा तयार. खोला टाकलेला बॉल कव्हर रिजन मध्ये पाठवलाय. डीप मधून क्षेत्ररक्षक येईल. मिस फिल्डिंग होताना पाहायला मिळते. बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. 4 धावांसाठी फरार. मिळतील 4 4 4 4 4 धावा. चौकार. संघर्षाचा आणि नशिबाचा चौकार. पहा, पुढे आले होते, पायांचा वापर केला, अगदी कव्हर रिजन मध्ये बॉल पाठवला होता. अलाउंड दी कार्पेटच्या साहाय्याने चेंडू निघाला. एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आले होते. दोन पायांच्या मधून बॉल मात्र सीमारेषा ओलांडताना पाहायला मिळालाय. चौकार आलाय आणि या चौकाराच्या साहाय्याने मात्र अहिर NKCC टीमचं खातं ओपन झालंय चौकाराने आणि सिद्धेशने मात्र चौकाराने आपलं खातं ओपन केलंय. हो, या बॉलला उचललाय. काऊ कॉर्नर रिजन मध्ये फिल्डर उभा आहे. आकाश जाधव टिपले कॅच. बडी मछली फस गई जाल में. फलंदाज आउट होतोय. Siddhesh Sakpal big wicket, OUT out.
ओ my God, मोठा दणका लागलाय अहिर NKCC टीमला. फटका जबरदस्त केला होता. बॉलने मात्र पहा उंची जास्त गाठली, लांबी कमी पाहायला मिळाली. काव कॉर्नर रिजन मध्ये आकाश काळे होते, आकाश जाधव होते आणि आकाश जाधवने मात्र एक जबरदस्त कॅच टिपलाय आणि फलंदाज सिद्धेश सकपाळ यांचा खेळ समाप्त केलाय. नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये अभिषेक दाखल होत आहेत. चला अभिषेक, थोडंसं धावत चला, विनंती असेल घाई करा. महत्वाची मॅच आहे, आम्हाला देखील माहीत आहे, परंतु वेळ देखील तितकाच महत्वाचा आहे. घड्याळ कोणासाठी थांबणार नाहीये, वेळ कोणासाठी थांबणार नाहीये मित्रांनो, म्हणून मॅच थोडीशी फास्ट खेळा. वारंवार आम्ही सूचना देतोय. सकाळपासून आम्ही तुमच्या पाठीमागे हात धुवून लागलो नव्हतो, परंतु आता आम्हाला हात धुवून तुमच्या पाठीमागे लागावं लागेल, याची नोंद घ्या. 3 बॉलचा खेळ समाप्त झालाय. 4 धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा श्री जाधव तयार. बॅकफुटला गेलेत, कट केलाय, क्षेत्ररक्षक आहेत. एक धाव मिळेल, एका धावेपेक्षा जास्त काही मिळणार नाहीये. दोन्ही बॅटर पहा चितेच्या चपळाईने आणि हरणाच्या वेगाने धावतायत. एक एक धाव महत्वाची आहे. एका धावेने मॅच जिंकली जाते तर एका धावेने मॅच हारली देखील जाते. कोशिश करो तब तक जब तक थक ना जाओ, मेहनत करो तब तक जब तक जीत ना जाओ. जिंकायचं असेल तर मेहनतीशिवाय पर्याय नाहीये, मेहनत करावीच लागेल. मेहनत केलास तरच तुम्ही जिंकू शकता. आता 14 बॉल आणि 20 धावांची आवश्यकता. पॉवर प्लेचं पहिलं षटक आहे. श्री जाधव यांनी आतापर्यंत पॉवर प्लेचं षटक चांगल्या प्रकारे टाकलेलं आहे. पहिल्याच बॉलवरती मी म्हणेन चौकार आला नशिबाचा आणि त्यानंतर एक बिग विकेट मिळवले श्री जाधवने सिद्धेश सकपाळ यांची. बॉल क्रमांक 5 ओव्हर the विकेटने या बॉलला उडवलाय. अगदी पहा बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. आणखीन एक जबरदस्त चौकार मंगेश सकपाळच्या बॅट मधून आलाय. मन में हमेशा जीत की आस होनी चाहिए, नसीब बदले ना बदले वक्त जरूर बदलता है. आणि मैदानाच्या आतमध्ये आता वेळ बदलायला लागलेली आहे अहिर NKCC टीमची. आणि वेळ बदलावणारा खेळाडू कोणता असेल ना तर मॅन फ्रॉम अहिर NKCC एक तारणहर्ता पालनहर्ता संकट मोचक मंगेश सकपाळ. काय बॅटिंग केले, डान्सिंग the down आले होते, पायांचा वापर केला, चौकार आलाय. 9 धावा. शेवटचा बॉल. हो, आणखीन एक जबरदस्त फटका, बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. Back to back, back to back, back to back 2 चौकार आलेत. जीवन में असली उड़ान अभी बाकी है, अभी तो नापे सिर्फ मुट्ठी भर जमीन, अभी तो सारा आसमान बाकी है. आणि मैदानाच्या आतमध्ये मंगेश सकपाळ काय बॅटिंग करतायत, लाजवाब अप्रतिम बॅटिंग. आखूड टप्प्याचा बॉल स्वतः गिरकी घेतली आणि बॉलला देखील भीर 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 भिरकावून दिलाय 4 धावांसाठी. बॅक टू बॅक 2 चौकार आलेत. आशा पल्लवित करणारा खेळ मंगेश सकपाळ यांचा पाहायला मिळतोय. आता समीकरण येऊन पोहोचलेलं आहे. येणारे बॉल 12 आणि 12 बॉलच्या पाठीमागे 12 धावांची आवश्यकता. बॉल टू बॉल रन्स हवे आहेत जिंकण्यासाठी अहिर NKCC टीमला. श्री जाधव पहिले 3 बॉल चांगले टाकले, परंतु शेवटचे 2 बॉल आहेत ना ते महागडे ठरले आणि धाव संख्येचा उंचांक मात्र आता गाठलाय 13च्या घरामध्ये. 12 बॉल 12 धावांची आवश्यकता. ओव्हर क्रमांक 2 ला होते सुरुवात. ओव्हर क्रमांक 2 मध्ये आकाश जाधव, विराट कोहली या नावाने प्रसिद्ध असणारा खेळाडू आकाश जाधव तुम्हाला पाहायला मिळतोय, परंतु स्ट्राईक एंडला फलंदाज अभिषेक पहिलाच बॉल पेस करतील. बॅकफुटला गेलेत, कट केले हलक्या हाताने, या बॉलला फक्त दिशा दिले, प्लेसमेंट केले, पुश करा खुश राहा असं म्हटलं जातं. एक धाव मिळालेली आहे अहिर NKCC टीमला. जे हवं होतं ना अहिर NKCC टीमला ते मात्र झालेलं आहे, कारण स्ट्राईक एंडला मंगेश सकपाळ यांना आणायचं होतं आणि तेच काम अभिषेकनं केलेलं आहे. परंतु आता मंगेश यांच्यासाठी क्षेत्ररक्षणाची सजावट जर आपण पाहिली ना तर एक डीप स्क्वेअर लेग रिजन, एक डीप मिड विकेट रिजन, एक काऊ कॉर्नर, एक लॉंग ऑफ आणि एक एक्स्ट्रा कव्हर रिजन. 30 यार्ड सर्कलच्या बाहेरचं क्षेत्ररक्षण सजवलंय, परंतु त्याच्यातून मार्ग काढावा लागेल. मोठ्या फटक्यांची उधळण करतायत सातत्यपूर्वक मंगेश सकपाळ. फुलटॉसचा बॉल समोरच्या दिशेला खेळलाय, गॅप आहे खूप मोठा, मिळणार नाही धावांचा तोटा. मोक्याच्या क्षणी आणखीन एक चौकार. मंगेश सकपाळ मोठ्या फटक्यांचा धुडगूस घालतायत मैदानाच्या आतमध्ये. लाजवाब बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये केली जाते. ए दिल मांगे मोर, रन्स मिळतील 4. काय मैदानाच्या आतमध्ये चौकारांची आतिषबाजी मंगेश सकपाळच्या बॅटमधून केली जाते. जबरदस्त बॅटिंग. पुढे आलेत, परंतु चेंडू हवेमध्ये खेळलाय. कॅच कॅरी होणं खूप महत्वाचं आहे. पकडले कॅच आणि मोठा मासा गळाला लागलाय. ज्या विकेटच्या शोधामध्ये झोळाई कुमठे टीम होते ती विकेट मात्र आले आणि आता इथून पुढे मात्र मैदानाच्या आतमध्ये ट्विस्ट निर्माण होईल का, या मॅच मध्ये कलाटणी निर्माण होईल का हे पाहणं गरजेचं आहे. टर्निंग पॉइंट घडेल का, कारण महत्वाचा गडी बाद होताना पाहायला मिळतोय. काही गरज नव्हती मोठ्या फटक्याची, कारण बॉल जास्तीचे, धावा कमी करण्याची गरज होती अहिर NKCC टीमला, परंतु मंगेश सकपाळ यांना मोह आवरला नाहीये. प्रत्येक बॉलवरती हमी होताना पाहायला मिळाले आणि तिथेच मात्र फसले आणि कॅच आउट होताना पाहायला मिळालेत. मोठी विकेट, बिग विकेट. आता येणारे बॉल आहेत 9. 9 बॉलच्या पाठीमागे विजयासाठी बनवायचे आहेत 7. नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये राजेश सकपाळ दाखल होत आहेत.
डॉट बॉलची सांगता देखील पाहायला मिळते. आता 8 बॉल आणि 8 बॉलच्या पाठीमागे 7 धावांची आवश्यकता. संघर्षाने भरलेली मॅच पाहायला मिळते. जितना बडा संघर्ष, जीत उतनी शानदार होते आणि संघर्षाला आता उधाण आलेलं आहे. अलाउंटी कार्पेटच्या साहाय्याने बॉलला पाठवलंय. एक धाव कंप्लीट केले, दुसऱ्या धावेची जोखीम घेतले. 2 धावा पूर्ण होतील का? हो झाले. डायरेक्ट हिट झाला असताना तर मॅचचं चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं, परंतु तसं घडलेलं नाहीये. 2 धावा कंप्लीट केलेले आहेत. चांगली running between the wicket. Hello check, hello check check check. 2 धावा कंप्लीट केलेत आणि येणारे बॉल आता 7 धावा बनवायचे आहेत विजयासाठी 5. आडव्या बॅटने या बॉलला दिशा दिले. एक धाव कंप्लीट केले, दुसऱ्या धावेची जोखीम घेतले पुन्हा एकदा आणि सातत्यपूर्वक 2 धावा पूर्ण झाले. तिसरी धाव मिळेल का? हो, नशिबाची तिसरी धाव देखील मिळालेली आहे आणि या बॉलच्या पाठीमागे तब्बल 3 धावा मिळालेल्या आहेत. आता येणारे बॉल 6 आणि 6 बॉलच्या पाठीमागे बनवायचे आहेत, परंतु वन शॉट आहे म्हटल्यानंतर 2च धावा धावफलकावरती जोडूया. आता येणारे बॉल 6 आणि 6 बॉलच्या पाठीमागे विजयासाठी बनवायचे आहेत 3 धावा. मॅच सोपी झाली अहिर NKCC टीमसाठी, परंतु अजूनही मॅच संपलेली नाहीये, कारण मी जिंकलेलो नाहीये. आयुष्य म्हणजे पत्त्याचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवरती चांगला डाव खेळणे यावरती यश अवलंबून असते. आता 6 बॉलच्या पाठीमागे 3 धावांचा बचाव करायचा असेल ना, तर हुकमी एक्का झोळाई कुमठे टीमला बाहेर काढावा लागेल. परंतु 6 बॉलच्या पाठीमागे 3 धावा बनवायच्या असतील ना, तर अहिर NKCC टीमच्या खेळाडूला प्रयत्न हे करावेच लागतील. 6 बॉल 3 धावांची आवश्यकता. आरशाची किंमत भलेही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखो रुपयांचे हिरे घातलेले दागिने पाहायचे असतील ना, तर 100 रुपयांचा आरसा लागतो. म्हणून कोणाला कमी लेखू नये जीवनामध्ये, कमी कोणाला लेखायचंच नाहीये. 6 बॉल 3 धावांची आवश्यकता आहे. खोला टाकलेला बॉल, दिशा दिलेली आहे. एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये चेंडूला पाठवले. एक धाव कंप्लीट केले, दुसऱ्या धावेसाठी जोखीम घेतले. विकेटचं पतन होताना पाहायला मिळतंय. एकच धाव मिळेल, एका धावेपेक्षा जास्त मिळणार नाही अहिर NKCC टीमला, परंतु झोळाई कुमठे टीमला विकेट देखील मिळते. सातत्यपूर्वक रोमहर्षक सामना पाहायला मिळत आहे, कारण आता येणारे बॉल 5 आणि 5 बॉलच्या पाठीमागे विजयासाठी बनवायचे आहेत तब्बल 2 धावा. मुख्य व्यासपीठावरती ज्यांचं आगमन होत आहे, कोपरखैराणे परिसरातील समाजसेवक, युवकांचे प्रेरणास्थान, आशास्थान आदरणीय श्री रॉबिन शेठ मडवी साहेब यांचं देखील या मुख्य व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. त्यांचंही आपण करूया टाळ्याच्या गजरामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. दादा, आपण आलात, या स्पर्धेची शोभा वाढवलीत, त्याबद्दल आम्ही तुमचं मनपूर्वक आभार मानत आहोत. आता येणारे बॉल 5 5 बॉलच्या पाठीमागे विजयासाठी बनवायचे आहेत तब्बल 2 धावा. मॅच अजूनही संपलेली नाहीये, कारण मी अजूनही हरलेलो नाहीये. मॅच शेवटच्या बॉलपर्यंत रंगेल का पाहणं गरजेचं आहे, परंतु तारेवरची कसरत करावी लागते ती म्हणजे अर्थातच गोलंदाजाला. साहिल जाधव आलेत, पहिल्या बॉलवरती त्यांनी एक विकेट मिळवले, एक धाव देखील खर्च केले, परंतु आता 5 बॉल आणि 2 धावांची आवश्यकता. ध्येयाला दिशा आणि कष्टाची जोड मिळाली की यशाचे शिखर गाठता येते असं म्हटलं जातं. यशाचं शिखर गाठायचं असेल ना मित्रांनो, तर चांगली बॉलिंग करावी लागेल. लढायचं, हरायचं, बर्बाद व्हायचं, पण प्रयत्न कधीही सोडायचे नाहीयेत आणि तोच प्रयत्न गोलंदाजांचा चालू आहे. या बॉलला उडवलाय, एक धाव कंप्लीट केली, कॅच होत नाहीये, दुसरी धाव देखील पूर्ण झालेली आहे आणि विजयाचा शंखनाद फोडणारा हा टोला आलाय फलंदाजाच्या बॅटमधून आणि फायनल मध्ये प्रवेश करते टीम अहिर NKCC. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. Hard luck bad luck team Jolai Kumte team. Semi फायनलचा सामना रंगला, त्याच्यामध्ये बाजी मारली अर्थातच अहिर NKCC टीमने आणि मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिला जाईल मंगेश सकपाळ यांना, ज्यांनी ऑलराऊंडर खेळी साकारले, बॉलिंग आणि बॅटिंगमध्ये चमक धमक दाखवली, म्हणूनच मंगेश सकपाळ ठरले.